भारतीय संविधानास 75 वर्षपूर्ती आणि मुंबई हल्ल्याची 16 वर्षपूर्ती निमित्ताने बलिदान चौक येथे बलिदान स्तंभास विविध संघटनांच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. याप्रसंगी केएलई सोसायटीचे अण्णप्पा काडादी हायस्कूल स्थानिक नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई शिवशंकरजी काडादी, संस्थेचे आजीव सदस्य विजयकुमार काडादी, काडादी हायस्कूलचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा म्हमाणे, यशसिद्धी माजी आजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मेजर शिवपुत्र घटकांबळे, कॅप्टन कमलाकर कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष सुभेदार नंदकुमार कांबळे, महाराष्ट्र रेजिमेंट संघटनेचे सर्व माजी सैनिक पदाधिकारी, त्यांच्या वीरपत्नी, नागरिक, एनसीसीचे छात्र उपस्थित होते. याप्रसंगी अण्णप्पा काडादी प्रशालेच्या स्थानिक नियामक मंडळाच्या अध्यक्षा सिंधुताई शिवशंकर काडादी यांनी सर्वांना संविधानाच्या अमृत महोत्सव पूर्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच मुंबई हल्ल्यातील शहीद झालेल्या वीरांबद्दल आठवणी सांगितल्या. याप्रसंगी केएलई संस्थेचे आजीव सदस्य विजयकुमार काडादी, अण्णप्पा काडादी प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, यशसिद्धी आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य संघटनेचे उपाध्यक्ष शिवपुत्र घटकांबळे, सोलापूर शाळेचे अध्यक्ष कॅप्टन कमलाकर कांबळे, उपाध्यक्ष सुभेदार जयानंद कांबळे, वीरपत्नी आणि महार रेजिमेंटचे माजी सैनिक, एनसीसी विभाग प्रमुख चीफ ऑफिसर सिद्धरामप्पा तंबाके, एनसीसी छात्र, सैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहीद स्तंभास पुष्पचक्र वाहून संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले आणि शपथ घेण्यात आली.
जाऊन आम्ही काय बलिदान ठिकाणी हे केलं ना, मला खूप हे त्यांना किती वंदन केले तरी कमीच आहे. त्यांना आम्ही सलाम केलो. सगळं तुम्हाला पण एक मोठं सलाम तुम्हाला माझा शाळातर्फे, माझ्यातर्फे शरण शरणार्थ.
कुठलंही नियोजन नाही, कुणाला प्रमुख अतिथी म्हणून बोलवावं लागलं नाही, पण एक मनामधून जी प्रेरणा असते, भावना असते, त्या भावनेला साद घालून आज उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्याचे माहिती अधिकारी श्री संकेत मिलिंद सर, माझ्या शाळेसमोर मला नेहमी आशीर्वाद देणारे, आम्हा शिक्षकांना मार्गदर्शन करणारे आमच्या केएलई सोसायटी अण्णप्पा काडादी स्कूलच्या शालेय समितीचे अध्यक्ष आदरणीय सौ सिंधुताई शिवशंकरजी काडादी मॅडम.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.